चिकन किंवा मटन देखील याच्या पुढं फिक्कं आहे आणि नॉन व्हेजिटेरियनसाठी तर मस्त मेजवानीच आहे ही. खूप भारी लागतो हा रस्सा. इतका चवदार रस्सा जर खायचा असेल ना तुम्हाला तर याच पद्धतीने मसाला तयार करा आणि मग बघा कसा मस्त रस्सा लागतोय. तर हा मसाला बनवण्यासाठी अगोदर मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतले. नंतर कढईमध्ये त्याला टाकलं, भाजण्यासाठी थोडंसं तेल देखील त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं आणि मस्त गोल्डन कलर होईपर्यंत आता कांद्याला भाजून घेतलं आहे. भाजून झालेला कांदा थोडा साईडला करून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून धने आणि एक टेबलस्पून खसखस टाकायची. तर इथं खसखस टाकण्याचा व्हिडिओ झाला आहे स्किप, तर असो दोन्ही टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं ते भाजून घ्यायचं सगळं. मस्त सुगंध सुटेपर्यंत खसखस आणि धने भाजायचे आहेत आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आहे. टोमॅटोला पण परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. टोमॅटो चांगला भाजला गेला ना तर मसाला फ्राय करताना तो लवकर फ्राय होतो आणि त्याचा कच्चापणा देखील राहत नाही. आता इथं मी टोमॅटो भाजून झाल्याच्या नंतर काश्मीरी मिरची टाकली याच्यामध्ये, तसंच एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा टाकला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनटं भाजून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्याच्या नंतर याला ॲड करून घ्यायचं आणि मसाला वाटून घ्यायचा. तर इथं मी मसाला वाटून घेतला आहे. आता पातेल्यामध्ये तेल टाकायचं फोडणीसाठी, नंतर थोडीशी हळद टाकायची आणि आपला घरचा मसाला, मिक्स मसाला असतो तो टाकायचा. तसंच तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आणि या मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचे. मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घेतला तर छान असा भाजला जातो, त्याचा कच्चापणा नाहीसा होतो आणि खायला एकदम भारी लागतो. आता इथं बघा मसाल्याला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. चिरून घेतलेला बटाटा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथं दोन मीडियम साईजचे बटाटे मी असं मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हा बटाटा शिजायला वेळ लागेल, त्याकरता आपण काय करायचं, याच्यावरती दोन मिनटं झाकण ठेवायचं, दोन ते तीन मिनटं, आणि याला शिजवून घ्यायचं. तेलामध्ये चांगला तो लवकर शिजला जातो. आता इथं बघा बटाटा अगदी थोडासा शिजला आहे. व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा पुन्हा एकदा. आणि आता याच्यामध्ये भिजवून घेतलेले सोयाबीन टाकायचे आहेत आपल्याला. तर इथं मी ना सोयाबीनला गरम पाण्यामध्ये मीठ टाकून उकळवून घेतले. मीठ टाकून उकळवून घेतले ना सोयाबीन, त्याची टेस्ट खूप भारी लागते. सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सोयाबीनला सगळा मसाला लागला गेला की त्याची चव अजून छान येईल.
तर इथं मसाला ना मी सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि सोयाबीनला देखील बघा किती छान मसाला लागला गेला आहे आता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. तर इथं गरम पाणीच वापरायचं आहे आपल्याला, कारण गरम पाण्यामुळे या भाजीला ना तर्री खूप भारी येते. जशी मटणाला तरी येते ना तशीच याला तरी देखील तरी खूप छान येते. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे, झाकण ठेवायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजी आपल्याला शिजवायची. फास्ट गॅसवरती भाजी शिजवली ना तर याला अजिबात तरी वगैरे काहीच येत नाही. तर मीडियम टू लो फ्लेमवरती मी रस्सा हा शिजवून घेतला आहे. तर खूप मस्त सोयाबीन बटाटा देखील शिजला आहे, तरी पण खूप भारी आली याला. आणि आता हा रस्सा तुम्ही खाऊन बघा, असला भारी लागतो ना, मटण किंवा चिकनचा रस्सा देखील याच्यापुढे फिक्का आहे, एवढा भारी जबरदस्त रस्सा झालेला आहे आपला तयार. तर नक्की या पद्धतीने मसाला तयार करून सोयाबीन बटाट्याची भाजी बनवा, पातळ रस्सा खूप भाताबरोबर खायला भारी लागतो किंवा चपातीबरोबर खाल्ला तरी देखील एकच नंबर.